नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार रविवार, न्यू इंग्लिश स्कूल मंगळवेढा जिल्हा सोलापूर येथे एक भव्य दिव्य कुस्ती मैदान आयोजित केलेला. मनसे केसरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी एक फार मोठं मैदान आयोजित केलेलं आहे आणि संयोजक मान्य श्री दिलीप बापू धोत्रे मनसे नेते आणि त्यांचे सगळे सहकारी यांनी फार मोठं मैदान आयोजित केलेलं आहे बावीस सप्टेंबरला. सगळ्यांनी या कुस्त्या बघायला फार चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख लढणारा या मैदानात. बरेच दिवस झालं पायाच्या दुखापती नंतर ना विश्रांतीनंतर ना सिकंदर शेख महाराष्ट्रात प्रथमच खेळतोय मंगळवेढ्याच्या कुस्ती मैदानात. एक नंबरसाठी कुस्ती घेतलेली मंगळवेढ्याजवळचाच पंढरपूर जवळचा शिरशी गावचा पैलवान उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड, अतिशय लढाऊ पैलवान, अनेक स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळवलेला पैलवान महेंद्र गायकवाड, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल अर्जुनवीर पुरस्कारचे मानकरी काका पवारचा पठ्ठा आहे आणि विरुद्ध आशिष हुड्डा, अतिशय लढाऊ पैलवान आहे, अतिशय चांगला पैलवान आशिष हुड्डा. छत्रसाल स्टेडियम दिल्लीला सरावाला येतो, महाबली सतपाल वस्तादचा पठ्ठा आहे. अशी कुस्ती घेतलेली आहे. आणि नंतर त्यानंतर कुस्ती घेतलेली महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख, या हिंदुस्थानचा आयडॉल. जवळजवळ चार महिने झालं पायाच्या दुखापतीमुळं तो खेळू शकला नाही, पण माझ्या माहितीवर चार पाच महिन्यानंतर ना पहिल्यांदाच मैदानावरती उतरतोय महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख मंगळवेढ्याच्या मैदानाला. पण लढणारा पैलवान दीपक कुमार बरोबर. खाली कुस्ती घेतलेली माऊली जमदाडे महान भारत केसरी गंगावेस तालिमीचा पैलवान विरुद्ध रोहित दलाल हरियाणा. पैलवान उमेश चव्हाण कोल्हापूरला सरावाला शाहू आखाड्याला विरुद्ध संग्राम साळुंके आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान. खाली कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहेत, आपण बघूया कशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. खाली तात्या झुमाळे विरुद्ध पैलवान विजय शिंदे, ज्योतिबा अटकळे विरुद्ध पैलवान संग्राम असवले, पैलवान सौरभ घोडके विरुद्ध पैलवान सुनील हिप्परकर अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. दोन हजार दहा सालचा महाराष्ट्र केसरी समाधान घोडके उपस्थित राहणार आहे. सन्मान मूर्ती, सत्कार मूर्ती, उत्सव मूर्ती महाराष्ट्र केसरी समाधान घोडके.
हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. अनेक महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पैलवान या मैदानाला हजर राहणार आहेत. संयोजक महाराष्ट्र नवनिर्माण सेना पंढरपूर मंगळवेढा तालुका. सगळ्यांनी कुस्त्या बघायला या, फार चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवारी. आणि कुस्ती युट्यूब चॅनलवरती जुन्या कुस्त्या पाहत आहोत. अजून काही कुस्त्या तुम्हाला चांगल्या पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील विरुद्ध प्रवीण शेवाळे यांची कुस्ती लवकर तुम्हाला पाहायला मिळेल. चंद्रहास बापू निमगिरे यांची सुद्धा कुस्ती लवकरात लवकर मी टाकण्याचा प्रयत्न करतोय. मला अजून ती सापडलेली नाही, पण निश्चित मी ती कुस्ती टाकणार सापडल्यानंतर ना. आणि आबा सूळ नितीन खुर्द ही कुस्ती लवकर तुम्हाला पाहायला मिळेल. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जुन्या कुस्त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवा एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.